सुप्रभात. सध्या आम्ही आता जंगलच्या भ्रमंतीत असताना मधात पडलेले जे कचरे आहे ते उचलण्याचं काम आपलं चालू आहे. आपण पेलेल्या दारूच्या बाटला असेल आणि संडासला गेलेल्या बाटला इकडे जंगलात मोठ्या प्रमाणात पडून आहे आणि ते उचलण्याचं काम सध्या आपण करत आहे. जंगल स्वच्छता अभियान पण झालं पाहिजे. जंगलात मोठ्या प्रमाणात कचरा असतो. फक्त जंगलात जाऊन वाघ, अस्वल, हरण पाहिल्यानं होत नाही, तर वन विभागानं जंगलातली स्वच्छता पण केली पाहिजे. पण गेल्या एवढ्या दिवसात मला कुठेही कधी इकडे दिसलं नाही. फक्त काही महोत्सव असला तेव्हाच आपण करतो, नंतर आपण करत नाही. पण गेल्या सातत्याने आपण गेल्या 8 वर्षापासून इकडची पूर्ण स्वच्छता आपण प्रत्येक जागची करत असतो. आज दारूच्या बाटला जे वेपरचे पॅकेट आहे ते उचलण्याचं काम आपण करत आहे ना. या परिसरात आपण यावेळी भरपूरसे झाडं आपल्या स्वतःच्या पैशाने लावणार आहोत. जनसामान्यांनी दिलेले आपण झाडं लावणार आहोत. वन विभागची आपण कुठलीही मदत घेत नाही आणि ते आम्हाला विचारत पण नाही खऱ्या अर्थानं. तर अशा पद्धतीने आम्ही काम करत असतो. आणि असा आज एवढ्या मोठ्या प्रमाणात प्लास्टिकच्या बाटला सगळ्या गोळ्या झालेल्या आहेत, बबलून केलेल्या आहेत, इकडे पण आहे. आता आम्ही काही बॅग कुणी आणलं ना, आम्ही सगळं जमा करून ठेवतो आणि वर्षाकाठी आम्हाला तेवढं सगळं विकून 740, 800, 900, 1000 रुपये आम्हाला ते होते. त्याच्यात काही आमचा काही महिन्याभराचा खर्च नाही, पण आम्ही हे सगळ्यांचं स्वतःच्या पैशाने सगळं जाण्या येण्याचा खर्च करतो, आम्ही सगळा खर्च करतो. यावेळी पावसाळ्यात आम्हाला खूप सारे साहित्य आपल्याकडून लागणार आहे, तर आपण नक्कीच ते द्या. आता हे सगळ्या बाटला बिटला जमा करून ठेवून देऊ एका जागी. ची भ्रमंती चालू आहे. खूप साऱ्या बाटल्या जंगलात आहे आणि आमच्याकडे काही साधन नाही जमा करण्यासाठी, ते सगळं जमा करून ठेवलं आहे. सध्या आम्ही सगळी पाहणी करत असतो, कुठं काय कसं काय फिरत असतो रोज. आजही पण आलो आम्ही इकडचा आणि आम्ही जंगलातल्या बियरच्या बाटला त्या जमा करून ठेवल्या, त्या आहेत तशाच, ते उचलण्याचं काम करू. ह्या सगळ्या जंगलातल्या बाटला इथे आम्ही जमा करून ठेवल्या होत्या आणि इकडे आम्ही जो झाड लावला होता तिकडे आलो आता सध्या. आणि इकडे पण भरपूरशा बाटला आहेत, त्या उचलण्याचं काम करत आहोत आम्ही.
कशी कशी होती अंड्यावर?
तेच हो. मग आता काय केला?
नाही, मी आलो.
त्या दिवशी आपण अंडे दाखवले होते, अजून आज तिथंच ते अंडे ठेवून आहे आम्ही. आणि ते पक्षी बसत असतो. काही दिवसातच ते फुटतील आणि पिल्ले छोटे छोटे बाहेर येतील, पण ते उडणार नाही, घोसला नाही, काही नाही, ते असंच ठेवून आहे. एक थोडा वेगळाच अभ्यास करण्यासारखा आहे. आणि आमच्या झाडाला पानं फुटल्या थोडेफार. झाड लावला आतमध्ये आहे, छोटा छोटा दिसत असेल इथून, तो आतमध्ये आहे, दिसणार नाही. आणि आता पानं फुटल्या. इकडं पण बाटला जमा आहेत आपल्या. हळूच घे. किती तो हे स्मूथली आहे, केवढंच आहे, बापरे, क्यूटच आहे. पकडता नाही ना, काय नाही. झोपला हे बघ.
थांब, उठला.
अरे उठला, निघला निघला. <laughs> जंगलात आज खूप दिवसानं बोवा भेटला. ते रेड कलरचा राहते आणि खूप आनंद होता. आम्ही बघत होतो, पावसा आला, पाऊस आला पण बोवा आला नाही. पण थोडा हे उशिरा यायला पाहिजे होतं, कारण की अजून टेम्परेचर एवढं थंड झालं नाही. आणि बोवा दिसला, एकच बोवा आहे, नाही तर भरपूरसे बोवे असतात. माझ्या हातावर आता आहे आणि खूप वेगळाच अद्भुत वाटतं हे स्मूथली. त्याला आपलं वाटतं का घरी ठेवावं, पण हे आपण नाही ठेवू शकत, हे जास्त दिवस वाचत नाही. त्याला निसर्गच चांगलं असतं. आणि माझ्या हातावर बसून आता मस्तपैकी निवांत चालत आहे. पहिल्यांदा बबलून पकडलं, पण याची पूर्ण टीम असते, पण ती टीम आता दिसत नाही, पण दिसेलच काही दिवसात. आणि आमच्या चिमणीने जे पक्ष्यांना अंडे दिले ते तिथंच ठेवून आहे. बोवा असं चालत आहे. बोवा याला खाली ठेवून दे. मस्त आहे ना स्मूथली. तुझ्या हातावर कसा हातावर, हां, त्याचे मित्र असतील ना अजून असं. मस्तपैकी आहे बबलूच्या हातावर, छोटा छोटासा एवढूसा आणि भरपूरसे राहते.
हो.
पण ठेवून दे इथं. निसर्ग चांगला फुललेला आहे. आम्ही ठेवलेल्या बाटला इथे जमा करून आहे सगळ्या, ते आता उचलण्याचं काम सध्या चालू आहे. जंगलातल्या बाटला आहेत ह्या आम्ही जमा करून ठेवतो रस्त्यामध्ये आणि मग एकाच वेळी कॅरी करतो.
तरी का उघडला उंदीरच.
प्लास्टिकचे ग्लास होय हे. सगळ्या बाटला रस्त्याच्या कडेला पडलेल्या होत्या आणि उचलण्याचं काम आपण आता मूल चंद्रपूर मार्गावर करताय. जेवढं शक्य होईल, जेवढं साफ करता येईल तेवढं करू, कारण की हे फुटत असतात. कुठंतरी वेगळा एक पर्यावरणाला धोका निर्माण या काचीमुळे होतं, कारण जमिनीत जात असतात. शेवटी हा आपला राज्य मार्ग आहे, आपली जमीन आहे, आपला रस्ता आहे, आपला जंगल आहे, प्राणी आपले आहेत, तर मग हा रस्ता पण आपला आहे, म्हणून आपण हे स्वच्छता करतो. तुम्ही टाका, आम्ही उचलण्यास तयार आहोत. आणि खूप साऱ्या बाटल्या दारूच्या आम्ही इकडे जमा केलेल्या आहेत.
आजच्या ह्या सगळ्या बाटल्या जमा झाल्या एवढ्या मोठ्या दारू आणि बिअरच्या.
सध्या आम्ही आता रस्त्यानं आहे कड्याला आणि आता नवीन नवीन काहीतरी पावसात पडत असतात. हा एक फूल सारखं आहे हा. याचं नाव <laughs> आठवत नाही आम्हाला. आणि पाण्यास मस्त आहे. आम्ही आता हे सगळं जमा केलं, पण हे ओल्या झालं आहे, कडक असताना छान दिसते नाही, असं फुलत असतं. म्हणजे कसं एकदम नॅचरली घरी ठेवण्याला एक कलर बिलर आपण असं मारून ठेवू शकतो. आणि अशी मस्त दांडी आहे. तो छोटासाच आहे एकदम. आणि इथं रस्त्यातच झाड आहे, आम्ही बसलो सगळे इकडच्या बाटला जमा करत. आता सध्या आमचा आता ब्रेक झालेला आहे आणि आज आम्ही ब्रश बी केलं नाही सकाळी निंबाच्या काडीने. आता करू थोड्या वेळानंतर. आणि खूप साऱ्या बाटला इकडे आहेत पडून. आता आम्ही थोडा राष्ट्रीय महामार्गालगत विचार करत आहे, रस्ता झाला पाहिजे, झाडं आहेत एवढे सारे, खूप सारे प्रश्न असतातच, पण याच्याकडे शासन गांभीर्याने लक्ष देत नाही. फक्त वरती हे करू ते करू सगळं राहतं. असू द्या, आम्ही आमचं काम करत राहतो. आता खूप साऱ्या बाटला आहेत. आजचा श्रमदान चांगला झाला आमचा आणि कंटिन्यू आपल्या बाटला उचलण्याचं काम चालू राहणार आहे या मार्गाने. तर आता मागे खूप साऱ्या लोकांनी बाटला फेकून ठेवल्या तिकडे, ते उचलण्याचं काम करत आहे आपण. इथे पडून आहे ते उद्या याचं उचलण्याचं काम उद्या आम्ही करू. आणि हा पूर्ण असा परिसर बाटलांनी बाटलमय झालेला आहे. त्यांना 2 दिवस नाही का आमचा झगडा झाला होता, तर आम्ही 2 दिवस बोललोच नाही. थोडासा नाही का सुन्नत जायचा होता, उशिरा उठला हा, त्याच्यानं आमचा प्लॅनिंग चौपट झाला. तर आम्ही 2 दिवस बोललोच नाही, मस्त झगडा केला एकामेकाला, मस्त
शिवा दिलो ना.
शिवा दिलो, आलाच नाही 2 दिवस. पण जाऊ दे, दोस्त दोस्त राहते, कसंही ऐकून घ्यावं लागते. मग आपण तिकडे जाऊ. ते केला दोघांसाठी. आम्ही इकडे येऊन बसत असतो निवांतपणे. त्यात मस्त असा बेंच आहे छोटासा, तिथं बसलो आता. आणि बरं वाटतंय सगळ्याचं म्हणजे जाणारे येणारे पाहणारे सगळे आम्ही आम्हाला पाहत राहते. लोक आम्हाला म्हणत असेल झाले पागल इथं कुठं बसले आहेत, सगळे जण टोंगू टोंगू पाहिजे आहे ना तुम्ही आपल्याकडं. हे आम्ही पागल समजत असतील आम्हाला, पण आम्ही पागल बिगल नाही आहो आम्ही.
राजा.
आता बडा वाटते रस्त्याच्या कडेला येऊन बसा कधी इथं. बिलकुल नाही का टर्निंगच्या थोडा समोर आहे, तिथं मस्त बेंच आहे छोटासा, दोनच जण बसू शकते, तिसरा बसू शकत नाही. तर तिकडे तुम्ही येऊन बसू शकता. दाखवलं असतं हे बघ, छोटासा इकडं आहे, मस्त वाटतं आम्हाला इकडं बसायची. घाम पण निघला थोडाफार आमचा, गरमी आहे थोडा, पाऊस नाही, पावसात आम्ही इथं बसत असतो कधी कधी.